Sanej Ayurvedic food supplement and medicine. सप्तशृंग गड घाटात दरड कोसळली. पालकमंत्र्यांच्या सूचनेने सामाजिक बांधकाम विभागाची यंत्रणा सज्ज. अवघ्या काही तासात वाहतूक केली सुरळीत. उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत नाशिकच्या सप्तशृंगी गडावरील घाट रस्त्यावर सायंकाळच्या सुमारास दरड कोसळून व दगड व मातीचा भराव रस्त्यावर आल्याने वाहतूक बंद झाली होती. गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके व त्यांचे सहकारी तसेच स्थानिक नागरिक, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत भर पावसात रस्त्यावरील दगड व माती बाजूला करून भाविकांच्या अडकलेल्या वाहनांसाठी रस्ता मोकळा करून दिला. तर पालकमंत्री दादा भुसे यांच्या सूचनेनंतर बांधकाम विभागामार्फत यंत्रसामग्री पाठवून रस्त्यावरील मातीचा ढिगारा युद्ध पातळीवर बाजूला करण्यात आला. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.